आ गया ये वापस. पहली एंट्री पर इतना बवाल नहीं करता ये जितना दूसरी एंट्री पर करता है.
दोन हजार पंचवीस आपले.
आ गया ये वापस. पहली एंट्री पर इतना बवाल नहीं करता ये जितना दूसरी एंट्री पर करता है.
दोन हजार पंचवीस आपले.
तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण काल पण एक गण मंडळासाठी एक व्हिडिओ केला होता, पण कालचा व्हिडिओ आपण कॅपकटमधून केला होता. तर आपण आज अलाइट मोशनमधून मंडळासाठी स्पेशल व्हिडिओ एडिट केलेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि आवडला असेल तर लाईक करून टाका, चॅनलवर नवीन आला असेल सबस्क्राईब करून टाका. बाकी मग राहिला विषय मटेरियलचा, तर सर्व जे काही मटेरियल आपण जितके यूज केलेलं आहे ते सर्व मटेरियलचे जे काही लिंक आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तिथून तुम्ही इझिली प्रकारे सर्व मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकता. पण त्या मटेरियलला एक पासवर्ड राहणार आहे, तर ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. तर चला लगेच आपण आजचा व्हिडिओ कसा एडिट करायचा ते सगळ्यात आधी समजून घेऊया. तर त्याआधी तुमच्याकडे जर तुम्हाला लोगो बनवून ऑलरेडी लागणार आहे, जर तुमच्याकडे लोगो ऑलरेडी बनवून नसेल तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लोगो कशा प्रकारे बनवू शकता तुम्ही गणपती मंडळाचे, ते तुम्हाला मी तीन पी एल पी फाईल दिली ते त्याच्यात एकदम खतरनाक होते, ते सध्या ट्रेंडिंगला आहेत, ते तुम्ही इझिली प्रकारे बनवू शकता मंडळाचा लोगो. आणि जे काही ते मंडळाचा जे काही लोगोची लिंक आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल किंवा स्क्रीनवरती तुम्हाला थंबनेल दिसतच असेल. तर चला लगेच आपण आजचा व्हिडिओ कसा एडिट करायचा ते समजून घेऊया. सर्वात आधी काय करायचं, अलाइट मोशनला अशा प्रकारे ओपन करायचं आहे आणि जे काही मी बीट मार्क दिलेला आहे ते अशा प्रकारे इथून ओपन करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी बघू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला बीट लावून आणि ते व्हिडिओ ॲड ॲड करून दिलेला आहे. तर आता काय करायचं आहे ते सगळं जे काही स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगितलं या व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी काय करायचं, या व्हिडिओच्या स्टार्टिंगला थांबायचं आहे, पलकच्या आशेवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये आल्यानंतर आपल्या मटेरियलमध्ये मी एक एक व्हिडिओ तुम्हाला ऑलरेडी बनवून एकदम बनवून दिलेला आहे रेडीच. तर हे व्हिडिओ ॲड करायचा आहे आणि पुढच्या बीटला जायचं आहे आणि तुमच्या काही एक्स्ट्रा पार्ट होईल तिथून कट मारून घ्यायचा आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, हे व्हिडिओ आपण आता ॲड केलेला आहे ते व्हिडिओला खालती अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. म्हणजे इकडे एक व्हिडिओ आहे आपला, तर हे व्हिडिओ ॲड ॲड केलेला आहे. तर इथं बघू शकता इथं शिकवून त्यात तर याला ॲड करून घ्यायचं, म्हणजे अशा प्रकारे अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता दिसणार आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, आठ पॉईंट दहाच्या बीटला थांबायचं आहे, इथून पलकच्या आशेवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे आणि जे का तुम्ही लोगो आता बनवलेला असेल ते कोणता पण तुमच्याकडे ऑलरेडी आधीचा लोगो असेल तर ते पण तुम्ही इथे यूज करू शकता. तर अशा प्रकारे ते लोगो ॲड करायचं आहे. मूव अँड जायचं आहे, तर तीन नंबरला झूमिंगच्या ऑप्शन देऊन या फोटोला अशा प्रकारे थोडंसं झूम आउट वगैरे तुम्ही करून घ्यायचं आहे आणि जे काही शेवटपर्यंत या फोटोला वाढून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, जिथे जिथे आपली बीट पडत आहे तिथून काय करायचं आहे, फोटोला अशा प्रकारे दोन भागी करून घ्यायचं आहे. तर इथून आता तुम्हाला ऑप्शन दिसतच असेल. अशा प्रकारे दोन भागी आता एवढं काम केल्यानंतर आता तुम्ही काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे आणि जे काही मी शेकी बीट दिलं असेल तिथून ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, का पहिल्या फोटोचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे.
पहिल्या फोटोवरती क्लिक करा आणि इथं इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करा. इथं तीन टिपक्यावरती क्लिक करा. इथं कॉपी ऑल इफेक्टवरती क्लिक करा, म्हणजे सर्व इफेक्ट कॉपी होणार आहे. तर इथून बॅक या त्यानंतर आणि पुन्हा एकदा बीटमार्कला ओपन करून घ्या. आता काय करा, आठ पॉईंट सहा दहाच्या बीटला यायचं आहे आणि जे काय त्याच्या पुढचे फोटो आपण ॲड केला होता लोगो, पहिला लोगो, तर त्या लोगोला हा इफेक्ट पेस्ट करा आणि त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एकदा आता आपल्याला शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं, जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते आपण इथून कॉपी करून घ्यायचं आहे. जशा प्रकारे आपण आधीचा इफेक्ट कॉपी केला त्याचप्रमाणे हे पण इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. तर आता इथून आपण लोगो आपण बघू शकता अशा प्रकारे कट केलेली आहे. आता जे काय मधला लोगो आहे त्या मधल्या लोगोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर याला आपण हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर डबल इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं, ते तिसरा फोटोचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. जशा प्रकारे आपण आधीची इफेक्ट कॉपी केलेली आहे त्याचप्रमाणे आपण तिसरा पण फोटोचा इफेक्ट कॉपी करून इथून बॅक यायचं आहे. आणि तर थांबा थांबा आणि जे काय शेवटचा फोटोचा आहे त्याला आपण हा इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता शेवटच्या फोटोला हे इफेक्ट तुम्ही पेस्ट केल्यानंतर काय करायचं, पुन्हा एकदा इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एकदा शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता शेक इफेक्टमध्ये आपले तीन लोगो आहेत आणि त्याच्यावरती एक लेअर दिसत असेल तुम्हाला, त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि या डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला शेक बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं, दहा आठ पॉईंट दहाच्या बीटला यायचं आहे आणि डबल या डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे. तर आता जे काही आपण पेस्ट केलेली लेअर आहे ते इथून शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर आता शेवटपर्यंत थांबा, थोडंसं काय करायचं आहे, आपलं हे खाली गेलं आहे वर गेलं आहे, अशा प्रकारे लावून घ्या, तुम्हाला समजेल. त्यामुळे बघू शकता अशा प्रकारे हे लावून घ्यायचं आहे. थोडं आपलं खालती घ्यायचं आहे, तुमचा आता काय विषय नाही. आणि आता काय करायचं, एवढ्याशा स्टार्टिंगला यायचं, परत ऑप्शनवरती क्लिक करायचं, डबल एकदा मीडियामध्ये जायचं, तिथून एक मी बॉर्डर देईल, ती बॉर्डर ॲड करा आणि या बॉर्डरला काय करायचं, शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. तर आता त्यानंतर त्या बॉर्डरवरतीच क्लिक राहू द्यायचं आहे आणि ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे आणि इथं लाईटिंगचं ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे स्क्रीनचं ऑप्शन तुम्हाला एक नंबरला दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर आता आपला व्हिडिओ बनवून जे जे की रेडी झालेला आहे. तर हा व्हिडिओ आता एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं आहे, सेटिंगच्या बाजूला शेअरचं ऑप्शन दिसत असेल त्यावरती क्लिक करायचं आहे. तर खालती एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटू एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे काय बाकी व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि एकदम खतरनाक एडिटिंग तुम्ही पण नक्की शिका.